नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बॉटल लावून मैद्याचं पीठ टाकून आपण मासे पकडले, बोईट मासे. व्हिडिओ खूप छान आहे, नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बेडसाठी आपण पाव लावूया. पावाला इकडे आहे ना, म्हणजे सगळ्याच प्रकारची मच्छी पावाला लागते ना. अरे अरे, ही पहिली इकडे शेती होती, आता शेती लोकांनी ह्या साईडला टाकलेली आहे सगळी. शेती कोण नाही करत ह्या साईडला, त्याच्यामुळे ही कंडिशन झाली आहे ह्या जागेची. भरपूर चालायला लागला. तर समोर दिसतोय गाव, त्या गावापासून आपण इथपर्यंत आलो आणि खालच्या साईडला आहे नदी. नदीत उतरायला आपण जागा बघायची आता. ह्याच नदीला आपल्याला बोट पकडायची आहेत. तर खाली उतरायला आपण जागा बघू पहिली. इकडे उतरायला चान्स नाही आहे कुठे, आहे ना जायला बाजूने. पोचू आता बहुतेक आपल्या जागेवरती. आणि मागच्या म्हणजे गेल्या वर्षी आहे ना, ह्या साईडला भरपूर बोईट आपण पकडलेली आणि त्याच जागी आपण जाणार आहोत आता बोईट पकडायला. इथं बोईट भेटायचा चान्स आहे, कारण पाणी आहे ना भरपूर निगोल पाणी आहे, त्याच्यामुळे बोईट भेटायचा चान्स आहे. तर बघूया. ह्या नदीच्या जवळची लोक नेहमी इथे पाग मासेमारी करायला येतात. त्यांना बऱ्यापैकी छोटे जिताडे, रावस किंवा बोईट मासे मिळण्याचा चान्सेस असतो, त्याच्यामुळे नेहमी इकडे हे पाग मासेमारी करायला येतात. फायनली असे आपले दोन होल मारून झालेत आणि तो बघा तिकडे पण एक बॉटल मारतो. आणि हा लेबल आपल्याला काढून घ्यायचा आहे. लेबल काढायला लागेल, नाही तर मासे आहे ना घाबरतील. ओके, बॉटलमध्ये टाकण्यासाठी आपण घेते दगड. म्हणजे बॉटल आहे ना खाली तळाला पोचायला पाहिजे, त्यासाठी आपण दगड टाकणार आहोत बॉटलमध्ये.
तर अशा प्रकारे आपण बॉटल टाकू आणि त्याच्यामध्ये असं पाणी घेऊ, थोडा अर्धी बॉटल पाणी घ्यायला लागते आणि त्याच्यामध्ये आपण पीठ मिक्स करणार आहोत. मैद्याचं पीठ आणलं आहे आणि मैद्याचं पीठ टाकून आपण बोईटं पकडणार आहोत. ओके, पहिला आहे ना बोयटानं भरपूर सावकावा लागेल, त्याच्यानंतरच बोईट येतील. तर अशा प्रकारे आहे ना आपली एकदम बॉटल तयार झाली आणि कैलास अजून तिकडं आहे ना बघा, त्याचं काम चालू आहे आणि ते धागा आहे ना भरपूर गुंतला आहे. तर आपण पहिला सुरुवात करूया, चला. ठीक आहे. आणि कैलासने शेवटी बोनी केला आणि जाईल पाण्यात, जाईल बघ, जाईल बघ, गेला तर सांगल तिकडे. हे बघा, म्हणजे पहिलीच बोनी झाली मित्रांनो आपली. म्हणजे थोडा पाणी असला ना तर मारतो. बस बस बस, ओके. वरती कुठे टांगून ठेव अशी. आला आला, मोठा आला. हा बघ कसला आहे,
आला एकदम.
बारका आहे का मोठा आहे काय समजत, मोठा आहे.
नाही मोठा आहे.
हे बघा, एकदम बिग साईज भेटली. पायात एक मासा आलाय रे, कुठला? हा बाबा बघ, त्याला सोडून देऊ, बारका आहे, खवल्या मासा आहे, खवल्या मासा. बैठक उड्या मारतोय तिकडे, लागोपाठ लागली. पालूची लहान लहान पिल्लं आहे, काय करायचे ते? आला मोठा, दोन आले का काय?
मला पण आया आया आया,
आणि फक्त साईज बघ, साईज बघा, साईज.
तुला सांगितलं ना मी मोठ्या बॉटल मध्ये आता मोठी घेते.
बॉटलला आपल्याला मस्त भेटत आता. कैलाची एक बॉटल गेली, दुसरी बॉटल तयार केला ना तरी तिकडे. बघ परत आराम, तुझा हातात धरून ठेव बस ना.
मस्त आला मोठा.
मोठी साईज आली ह्या टायमाला, मोठी साईज आली.
अरे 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 <laughs> काढ पिशवी काढ. हे मग पण मस्त साईज भेटली. तुला दोन भेटलेत. आता सुरुवात झाली बोटांची. तिकडं त्या तिसरा पण लागला आणि आपण अजून हा जाला सोडवतो. कैलासने बॉटल घालवला ना त्याची, मला इकडे सोडवायला लावले ना आता. आहे ना दणका होता, बघितला मीस का? आला का काय त्या आला आलाय.
आला.
अरे ह्या बॉटलमध्ये नाही काय समजत, गेला तो पण ना. हाय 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 हाय, चांगली साईज आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
हाय हाय, कसली साईज आहे रे मोठी.
आला तो पण समजला नाही बलकी कैलास ह्या बॉटलमध्ये. हा बघ, जायला मस्त भेटली आपल्याला बॉयटांची. 3 बोयटं झाली. थोडं थोडं टाकायला लागेल आता. अजून 10 एक तरी बॉयट आपल्याला मिळायला पाहिजे.
भेटतील, जास्त भेटतील.
पीठ आहे कमी आणि मार्केट इथून लांब आहे, आपल्याला डबल जायचं नाही इकडून. डबल पडले, दोन आले का काय?
काय मला पण नाही आया आया आया,
आयुष्यप्पा साईज बघ, साईज बघा साईज.
तुला सांगितलं ना मी मोठ्या बॉटल मध्ये आता मोठी घेतली.
यार आणि बॉयटाची साईज बघा मित्रांनो, लय मोठा बॉईट भेटला आपल्याला.
<laughs> बॉटल बघ तुझी.
दगड इकडे येतात.
बोईटाची साईज दाखव एक. काय तो बोईट ना?
आला आला आला. अरे यार
हाय नाही गेला.
नाही आलेला आला. कैलासला पण भेटला बघा, मस्त साईज आहे. आता थोडी मजा वाटली, नाही तर मगासपासून जाम कंटाळा आलेला नाही.
<laughs> कंटाळा आलता तर काय.
काही 4-5 भेटली जास्त ना.
जास्त आहे, 4-5 जास्त आहे.
तू गलानी पकडतोय?
गला मी पीठ लावून.
आला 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 असं वाटतंय 100% गेला रे. ह्या बॉटलमधून आहे ना फिरायला चान्स हाय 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 हाय.
हाय बघ.
कारण ह्या बॉटल आहे ना, बॉटल भरपूर मोठी आहे आणि त्याच्यामध्ये अशी छोटी बोट आली ना तर समजत नाही. छोटी म्हणजे बऱ्यापैकी आहे साईज, बघा मस्त साईज आहे, समजत नाही ते आलेत का नाही ते.
कामाला.
तू तरी घाई जाम करतोस टाकायला. 5 रुपयाचे पाव, 5 रुपयाच्या पावावरती 200 रुपयाची मच्छी. एकच पाव संपला ना. हा काय बोईट आहे ना, थाऊत थाऊत पण मासा भेटला. आणि पाव लावून आहे ना त्याला बघा वेगवेगळ्या प्रकारची मच्छी भेटली आणि त्यांनी फक्त बांबूच्या काठीवरती पकडलेत गल लावून. काय माहिती काय समज नाही का, हाय हाय का काय समज नाही. आलेला बॉटल कशी मोठी आहे ना त्याच्यामुळे परत रिटर्न जातात ते. बारीक साईज असल्यावर नाही भेटत, मोठी साईज ह्याच्यात परफेक्ट बसते. आणि फायनली आहे ना मित्रांनो, आपण पीठ आणलेला कमी आणि पीठ पण फायनली संपला इकडं. एक चमच जमतेम, म्हणजे एक चमच फक्त बहुत जमतेम होईल आता. एक चमचच आहे ना जमतेम, राहू देतो, राहते तो थोडंसं घे आणि थोडंसं ठेवून राहिला तर. आणि मित्रांनो आपण एक पेन्सिल रॉड आणला आहे बघा, पेन्सिल रॉड आहे. आणि ह्याचा आपण आहे ना इकडे आपण पहिल्यांदाच वापर करणार आहोत, म्हणजे ओपनिंग आपण पहिल्यांदाच करतो ह्याची. तर तुम्हाला असला जर रॉड पाहिजे असेल तर बाजूला इकडे नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि असला रॉड मागवू शकता. तर ह्याची मित्रांनो आहे ना कॅपॅसिटी आहे मित्रांनो 1 किलोपर्यंत कुठलाही मासा पकडू शकतो आपण. तर 1 किलोपर्यंत ह्याची कॅपॅसिटी आहे. तर आपण बघूया, आपण खाडीला वापरणार आहोत आणि बेडसाठी ह्याला पाव आपण वापरणार आहोत. तर पहिलेच अनबॉक्सिंग करूया ह्याची. 8 फूट काहीतरी रॉड आहे, तुम्हाला दाखवतो. 8 फुटी रॉड आहे, तर तो आपण आज खाडीला वापरणार आहोत. पण कांदा वगैरे ह्याला पूर्ण बांधून ठेवला आहे आणि 8 फुटी हा रॉड आहे. तर चला फायनली आपण बघूया आपल्याला ह्याचा रिपोर्ट काय आहे नक्की, आपल्याला लागतोय काय पावाला. मगाशी सचिनदानी चांगली इकडे मच्छी पकडला, तर आपण याला पाव लावूया पटापट. जा चालू.
आणि मित्रांनो, बेडसाठी आपण पाव लावूया. पावाला इकडे आहे ना, म्हणजे सगळ्याच प्रकारची मच्छी पावाला लागते. बोईट लागू शकतो, शिंगाली पण लागते आणि म्हणजे बारीक बारीक रावशीची पिल्लं आहेत ती पण लागू शकतात त्याला. तर फायनली आपला आहे ना असा गल हुकअप तयार झाला आहे. चला, फायनली मित्रांनो आहे ना आपल्याला काहीतरी 8 ते 9 काहीतरी बोईटं भेटली आणि पीठ पण लवकर संपला. पीठ असता तर अजून बोटं आपल्याला भेटली असते. आणि बॉटल पण भरपूर गेल्या, 4 बॉटल गेल्या. आणि रॉडला पण आपण ट्राय केला तर रॉडला काहीच नाही मिळाला, कारण आता आहे ना ऊन पण भरपूर पडला आहे. जास्त मासे संध्याकाळच्या टायमाला आणि सकाळच्या टायमाला जास्त लागतात. नेक्स्ट टाईम आहे ना ह्या रॉडने आपण नक्की प्रयत्न करू. 100% काय ना काहीतरी लागेल ह्या साईडला. कारण मगाशी सचिनदा आलेला, त्यांनी पण भरपूर इकडनं मच्छी पकडून नेलेली वेगळ्या वेगळ्या प्रकारची. तर चला मित्रांनो, ही तर व्हिडिओ ही स्टॉप करतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.